सकाळी फ्रेश होऊन आपण आपापल्या कामावर आलो. आपलं हॉस्पिटल हे बघा. आपली गाडी, आणखीन मोठी गाडी दुरुस्त होऊन आली नाही, त्याच्यामुळे हीच गाडी घेऊन जावं लागतं. एक तर आले हो का, आमच्याच गाडीला काय झालं काय माहिती. लोकांना पोटासाठी काहीपण करावं लागेल, माहिती आहे का? बघा, माळकोंड या गावामध्ये झाडावर छोटीशी एक जोळी बांधून त्याच्यामध्ये लहान लेकराला झोपून त्याची आई या गावामध्ये ते असतात ना, आपलं जुने खराब डाळी वगैरे घेऊन सामान वगैरे देतात, तसलं विकण्यासाठी आणि आपलं पोट भरण्यासाठी गेलेत. काय करावं का नाही बघा, आला गावात तुमच्या. लोक बघा तेव्हा झाडाला झोळी बांधून त्याच्यात लेकरं झोपून ना कमवायला नादाला लागलेत. पोट भरायचं आहे का? वरी फॅन, इथं थंडगार रूम. असली ड्युटी कोणाला भेटणार आहे? वा. दुपारचं जेवण झालेलं आहे. आजचं गाव आहे माळकोंडजी, सकाळीच सांगितलेलं. आता निघायचं दुसऱ्या गावाला. इथं झाडाखाली आपली थंडगार गाडी हो का उभारलेली आहे. वातावरण कसं आहे इकडचं, एकदम शांत आणि मस्त. आता उन्हाळ्यात चिंचेच्या झाडाची सावली राहील म्हणलं तर चिंचेच्या झाडाची पानं गळालीत. बघा लिंबू, बाकी सगळ्या झाडांचे असं फुटून आलेत उन्हाळ्यात. हे आहे दुसरं गाव चिंचोली सोन. ऊन कसलं आहे आणि लोक फर्स्ट क्लास झाडाच्या खाली मस्त बसलेत, गोल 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 गोल. थंडगार आहे, वडाचं झाड आहे. वा.
खालच्या रस्त्याला न फोडता त्याच्यावरच खडी हातरून रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. कसलं भारी आहे.
करावं लागतंय.
दिवसाला तुम्हाला 5-5 हजार रुपये देतो म्हणून हे असलं काम करा म्हणल्यावर डा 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 डा. कसलं धुराळ्यात करायला काम बिचारे.
एवढी उष्णता आहे ते.
हा मग खाली डांबर ती गरमच्या गरम, वरी असलं धुराळा. लय सिस्टमॅटिक पद्धतीने रस्त्याचं काम होत आहे तिथे.
घरी आजपासून मीटिंग झाल्यावर या.
मागणी. हा, प्या चहा प्या, एकटे एकटेच प्या बघा.
कधी तुम्हीच येत नाही अविनाश. आज नाही उद्या, उद्या नाही परवा म्हणतात तुम्ही.
गोल्डन चहा बनवता. गोल्डन चहा बनव.
होय, दिवसभर काम करायचं ना, असं डिझेल टाकायला जायचं आहे का? असले भारी काम आहेत आपले. इथं आपल्या या आमच्या कामाला तर खरंच टायमिंग नाही. हा,
म्हणजे काम बघ.
पेट्रोल पंपावर यायचं, तहान लागल्यावर असं पाणी प्यायचं. कसलं भारी आहे काम. आत्ता कुठं डिझेल टाकून वगैरे वापस निघालो. नाईट ड्रायव्हिंगला कळतंय की गाडी किती येते आणि काय नाही. प्रत्येक ड्रायव्हरला <laughs> तर गाडी येतेच, पण नाईटला कळते की किती परफेक्ट आहे आणि काय नाही. किती अंधार आहे. आमचा तर गावाकडे पाऊस पडाले. मग आता मी डिझेल टाकायला इथं लोहाऱ्याला आलो.